नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि थरारक असा दाखवण्यात आलेला आहे. खरं सांगायचं तर आजच्या भागात जे काही घडणार होतं त्याचा अंदाज कालच आलेला होता आणि आज तो अगदी खरा ठरलेला दिसतोय. आजच्या भागाची सुरुवात अर्जुनच्या डिस्चार्जने होते. अश्विन अर्जुनला घरी यायला सांगतो. पण अर्जुन नेहमीसारखाच हट्टीपणा करत थेट पोलीस स्टेशनला जायचा निर्णय घेतो. अर्जुनचा हात अजूनही जखमी असतो, तरीही तो स्वतःच्या तब्येतीची पर्वा न करता फक्त एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो आणि ती म्हणजे महिपतच्या तोंडून सत्य बाहेर काढणं. सायली अर्जुनला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते. डॉक्टरांनी दिलेल्या आरामाच्या सूचना आठवण करून देते. पण अर्जुन ठाम असतो. त्याला त्या अपघातामागचं मास्टरमाइंड कोण आहे हे जाणून घ्यायचं असतं. शेवटी सायली नाईलाजाने गप्प बसते आणि अर्जुन चैतन्यसोबत पोलीस स्टेशनला जातो. पोलीस स्टेशनमध्ये अर्जुन आणि महिपत समोरासमोर येतात. अर्जुन महिपतला थेट विचारतो की 22 वर्षापूर्वी झालेल्या किल्लेदार कुटुंबाच्या अपघातामागे नेमकं कोण होतं? महिपत मात्र पूर्णपणे शांत राहतो. काहीही बोलायला तयार नसतो. अर्जुन त्याला कायदेशीर मदतीचं, शिक्षा कमी करण्याचं आश्वासन देतो. पण तरीही महिपत तोंड उघडत नाही. याचवेळी अचानक नागराज तिथे येऊन पोहोचतो. नागराजचं तिथे येणं अर्जुनला संशयास्पद वाटतं. नागराज महिपतवर तुटून पडतो. त्याच्यावर ओरडतो, धमक्या देतो आणि सुमन कुठे आहे याची विचारणा करतो. नागराजचं वागणं इतकं आक्रमक असतं की महिपत अजूनच गप्प होतो. महिपत आणि नागराज यांच्यातील डोळ्यांनी होणारा संवाद अर्जुनच्या लक्षात येतो आणि त्याच्या मनात संशयाची पाल चुकचुकते. महिपत नागराजचं नाव घेणार होता का? हा प्रश्न अर्जुनच्या मनात घर करून बसतो. नागराजच्या धमक्यांमुळे महिपत पूर्णपणे घाबरलेला दिसतो आणि अखेर तो काहीही न बोलता शांत राहतो. इकडे घरात प्रिया खूपच अस्वस्थ झालेली असते. महिपत जर तोंड उघडत असेल तर सगळं बाहेर येईल याची भीती तिला सतावत असते. सगळ्यांची मनं जिंकण्यासाठी ती अचानक स्वयंपाकघरात जाऊन नाश्ता बनवायचा निर्णय घेते. पोहे बनवताना तिच्याकडून एकामागोमाग एक गोंधळ सुरू होतात. कांद्याचा वास, नासलेलं दूध, करपलेलं पातेलं, सगळंच उलटसुलट सुरू होतं. तरीही प्रिया स्वतःला सावरत सगळ्यांसमोर मोठेपणाचं नाटक करत राहते. घरात सगळ्यांना प्रियाचं हे अचानक बदललेलं वागणं खटकतं, पण कोणीही उघडपणे काही बोलत नाही. अश्विन मात्र तिच्या नाटकावर टोमणे मारतो आणि प्रिया अजूनच अस्वस्थ होते. पोलीस स्टेशनमध्ये अर्जुनला हे स्पष्ट जाणवतं की महिपत नागराजमुळे गप्प झाला आहे. नागराजला बाहेर काढण्यात येतं, पण जातानाही तो महिपतला धमक्या देत राहतो. नागराजच्या शेवटच्या शब्दांनी अर्जुनच्या संशयाला अजून बळ मिळतं. शेवटी अर्जुन घरी परततो. घरच्यांसमोर तो सगळं सांगतो की महिपत आज नाही तर उद्या नक्की तोंड उघडेल आणि त्या मास्टरमाइंडचं नाव समोर येईलच. अर्जुनचा आत्मविश्वास पाहून सगळ्यांना थोडासा दिलासा मिळतो, पण प्रिया मात्र आतून पूर्णपणे घाबरलेली दिसतीये. भागाच्या शेवटी प्रेक्षकांना स्पष्टपणे दाखवलं जातं की महिपतचं मौन हे फक्त भीतीमुळं आहे आणि ही भीती नागराज व प्रिया दोघांनी मिळून निर्माण केलेली आहे. पुढच्या भागात सुमन मोठा धमाका करणार असल्याचं संकेत मिळतात आणि नागराज प्रिया जोडीसाठी अजून धोका वाढणार आहे.
एकूणच आजचा भाग थरार, संशय आणि पुढच्या मोठ्या उलगड्याची नांदी करणारा असा. पुढील भागात सत्य बाहेर येणार आहे का? महिपत तोंड उघडणार का? आणि अर्जुनचा संशय खरा ठरणार का? हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. जे काही तुमचं मत असेल ते मला नक्की सजेस्ट करा कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही तुमच्या आयुष्यातला अनमोल वेळ देऊन माझा हा रिव्ह्यू चॅनलवरचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. चॅनल नवीन आहे मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.